संगम देव भक्त आणि राम.
उपजोनिया पुढती
उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ.
उपजोनिया पुढती उपजोनिया
उपजोनिया पुढे येऊ, उपजोनिया पुढे
काला काऊ दही
क्या बात.
काला काऊ दही भात, दही भात, वैकुंठी तो
वैकुंठी तो
वैकुंठी तो
वैकुंठी
माघरी कामारी मोक्ष माघरी कामारी
ए मोक्ष आम्हा घरी
कामारी
मोक्ष आम्हा घरी कामारी दासी.
मोक्ष माघरी कामारी दासी, मोक्ष माघरी कामारी दासी.
ओ मोक्ष आम्हा घरी कामारी दासी मोक्ष आम्हा घरी का मारिले दासी.
होय सांगू ऐसी तुका म्हणे, होय सांगू ऐसी
आईची
तुका म्हणे, हरिनाम
कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे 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 पूजन. पर उपकार करे पर निंदा न करे, पर उपकार करे पर निंदा न करे, मन अभिमाने आये वैष्णव जन को तेरे कहिए पीड़ पराई जाने रे. वैष्णव जन
वा, हो काय वैष्णव जन जो तेने कहिये, दुसऱ्यांची पीडा ज्याला आपली वाटते ना तो वैष्णव आहे. आता गळ्यामध्ये मोठमोठ्याला माळा आहेत, पण सख्या भावासोबत कोर्टात भांडण सुरू आहे, त्याला वैष्णव म्हणता येणार नाही.
विशेष हा लाभ संत विशेष
संत संगे
विशेष हा लाभ
संत संगे संत संगे
विशेष हा लाभ संत संगे. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा
लाभ संत संगे विशेष लाभ संत संत संगे.
वैकुंठीत ऐसे नाही, वैकुंठीत ऐसे नाही, वैकुंठीत ऐसे नाही, वैकुंठीत ऐसे
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही. वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, ऐसे नाही, ऐसे नाही, ऐसे नाही, ऐसे नाही. एकमेक देऊ मुखे, एकमेका देऊ मुखे, एकमेका देऊ मुखे, एकमेका देऊ
एकमेका देव मुखे, एकमेका देव मुखे, एकमेका देव मुखे, एकमेका देव मुखे.
सुखे उंबरी, सुखे उंबरी, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
पण संतांची वृत्ती बघा ना.
सेवितो हरस वाटितो घरे होऊ नका, घरे होऊ नका रान भरी.
सेवितो हरस वाटितो आणि घरे हो नका रान भरी, घरे हो नका रान भरी,
रान भरी, रान भरी,
रान भरी.
तुका म्हणे तुम्ही चला वाटे, भरवशाने भेटे पांडुरंग, भरवशाने भेटे पांडुरंग.
चला वाटे भरवसे पांडुरंग,
तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे बाळवट, तुका म्हणे बाळवट,
तुका म्हणे वाळवट, तुका म्हणे वाळवट.
वाळवट.
बरवे नीट उत्तम, बरवे नीट
उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही. चरित्र ते उच्चारावे केले अधिकारी अधिकारी. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद भयानंद भयो जय कन्हैया लाल.
ए हाथ दियो घोड़ दियो और दियो पालकी.
हाथ दियो घोड़ दियो और दियो पालकी.
बच्चन को लड्डू पेड़ा बूढ़न को लापसी.
बच्चन को लड्डू पेड़ा बूढ़न को.
ए नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. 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 नंदाने सुकृत केले अगणित, म्हणून भगवंत आला तेथे, आला तेथे, म्हणून भगवंत आला तेथे. नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई. सौ सौ बार बधाई लोगों, सौ सौ बार बधाई लोगों, जहाँ लाखों बार बधाई. नंद जी के अंगना
बधाई,
नंद जी के अंगना में बज रही आज. 60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान, 60 साल के ते देखो हो गए आज जवान, गाए नाचे धूम मचाए, गाए नाचे धूम मचाए, जहाँ गाए मीठी गान, नंद जी के आंगन बज रही आज बधाई, नंद जी के आंगन बज रही आज, बज रही आज, बज रही आज।
आणि
यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे. अवघा मिळून गवळणी
जात होत्या
मथुरे बाजारी, उभा
कृष्ण
वाटेवरी, गोकुळी
राहावे की जावे, गोकुळी राहावे की जावे.
नका आळ घेऊ बाळावरी, नका आळ घेऊ बाळावरी,
नका आळ घेऊ बाळावरी, नका आळ घेऊ बाळावरी.
कोणी म्हणती मागे मागे पडतो पदर माझा ओढतो चालू वाट बघतो. खोटे नाटे
बोलू नका, खोटे नाटे बोलू नका, खोटे नाटे बोलू नका, साऱ्या जणी घर तुम्ही सांगा मला ग कोणी नका आळ घेऊ बाळावरी, नका आळ घेऊ बाळावरी, नका आळ घेऊ बाळावरी.
वा.
अरे तुम्ही गाया घेऊन चाले गोपाळ रानात या, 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 तुम्ही गाया घेऊन चाले गोपाळ रानात या, या, या,
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, या, तुम्ही गाया घेऊन सारे रानात
या, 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 या. आली आता वेळ म्हणती अनाशी दोरा, झाली आता वेळ म्हणते अनाशी ए काम सारोनी सकळ आले अवघे गोपाळ, झाली
आता वेळ अनाशी दोरा, झाली आता
सांगले कुठुनी आणावे गोपाळा, आमुचा दुबळा संसार, आमुचा दुबळा संसार, संसार. जय देव जय देव जय नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरली भय चिंता.
उठू नका कोणी, बसून आरती करा.
जय देव जय देव. कलिमधी अवतार नवनारायणाचा, दाविला मार्ग तो साबरी विद्येचा, केलाशे उद्धार अवघ्या जनाचा, कोण गाईला महिमा नवसिद्धीचा.
खाली बसा, खाली बसा.
जय देव जय देव जय नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरली भय चिंता. जय देव जय देव. मच्छी पासून झाले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्मले गौरी भस्मात, जालिंदराची उत्पत्ती अग्निकुंडात, कानिपनाथ जन्मले गजकर्णात. जय देव जय देव जय नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरले भय चिंता. जय देव जय देव. भिक्षाच्या पात्री नाथ भरतरी, रेवनाथ तो सर्वत्र भारी, चौरंग पंगुळ कृष्णेच्या तीरी, वर्षित नागनाथ सर्पाचे उदरी. जय देव जय देव जय नवनाथा, आरती ओवाळीता हरली भयचिंता. जय देव जय देव. चरणापासून झाले चरपटीनाथ, गर्भाची उत्पत्ती भागीरथीत, गैनी गोपीचंद अडभंगीनाथ, पुढे 84 झाले प्रगट. जय देव जय देव जय नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरले भयचिंता. ऐसे हे नवनाथ प्रगट झाले, साबरी विद्येने जग उद्धरले, सतप्रतापे जग जिंकिले, गणेशनाथ त्याशी शरण गेले. जय देव जय देव जय नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरले भयचिंता.
जय देव.
खाली लोटांगण वंदे चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनन्य पूजे, भावे ओवाळी नामा मने ढाल रखुमावी ढोबा रखुमावी. हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वारी संत संगे सर्व काळ खंड प्रेमाचा कतळ पंढरीचा चंद्रभागे स्नान मागे गान पंढरी मागणी प्रती आहे देशी तुका म्हणे आता उदादन होई, या संतास निर्मी जे मजदी.
मज ठेवी पायी संताची, अधिक तुझे काही न.
श्री ज्ञानोबा आहे. बस सर्वजण. मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबा आहे. अखिल विश्वाच्या परमार्थ रुद्रामध्ये व्याप्त असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज चोपदार खाली बसा. आदर करून सकल संत महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्तीपरायण गायन गंधर्व रविदास जाबा जगदाळे यांच्या कुशल मार्गदर्शनाने आणि तुम्हा सहकार्याने अभिनव आणि विराट अशा दैदिप्यमान कधी पाहिला नाही, म्हणजे पाहिला नाही म्हणजे साऊंड लावला नाही. मोठले कलाकार येणं यांना हे लागतं, त्यांना ते लागतं, त्यांना तरी काय माहिती आहे. पण अतिशय नंदभाऊनी चांगली व्यवस्था आमच्या साऊंडची दिलेली आहे. साऊंडच्याबद्दल आम्हाला बोलायचंच नाही, पण आमची व्यवस्था मात्र चांगली केली तुम्ही. म्हणजे लॉन्सवरती एवढी सुंदर दोन रूम आमच्या उद्धव बोलत स्वतंत्र रूम होती. म्हणजे इथून गेल्यानंतर आज 6 वाजेपर्यंत एडिटिंग करत होते बरं का. 6ला झोपले आणि 8ला त्यांना आम्ही उठवलंय. म्हणून उद्धव भाऊचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. गजर हरिनामच्या चॅनलचे मालक आमचे उद्धव बापू त्यांच्यासुद्धा चरणकमलावरती अभिवादन करतो. बरेचसे मान्यवर या ठिकाणी स्वयंसेवकचे आभार मानतो, साऊंडवाल्यांचे आभार मानतो. हरिपाठाला सुंदर असा आनंद आलेला आहे. म्हणून माझं बोलणं आता मी थांबवतो आणि माझं बोलणं झाल्याच्या नंतर आमचे सर दोन शब्द बोलणारे. कोणीही आपापली जागा सोडू नका. आणि पहिलं प्राधान्य जेवणासाठी, भोजनासाठी महिला मंडळ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना नाशिक जिल्हा प्रमुख चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालकपदी वडाळे ग्रामपंचायतचे सरपंच आमचे माननीय नितीनदादा आहेर त्यांची सुद्धा मागे बसले ते महाराज. मोठे माणसाचं हेच लक्षण असतं, जे झाडाला फळं आलेले असताना ते झाड नक्की सुकले म्हणजे वाकलेलं असतं, आणि जे झाड वाकलेलं नसतं ते असं शिवरीसारखं ताट राहतं. खरं पाहिलं तर नितीन दादांना मी धन्यवाद देतो, ते मागे बसले नाही तर काही काही पुढाऱ्याला खूप सवय असते पुढे येण्याची. खरं धन्यवाद देतो. महाराज हे फळ पिकलेले आपण असं म्हणूया, पिकले या शेती कडू पण गेले, <laughs> अशा पद्धतीने आपण बोलूया. नितीन दादाचे सुद्धा मी आभार मानतो. या ठिकाणी आमच्यावरती वारकरी संप्रदायावरती नितांत प्रेम करणारे व्यक्तिमत्व हरिभक्तीपरायण आमचे दत्तू काका राऊत काकांचे सुद्धा आजही काल्यासाठी उपस्थिती लाभलेली. चंदू महाराज सावंत डोंगरगावकर, नागू महाराज डोणगावकर आणि आजची ज्यांनी कीर्तन सेवा घेतलेली आहे हरिभक्तीपरायण, मी नाव तर त्यांनी पाठीमागचे बोलू नका. दैदिप्यमान हा सोहळा आपल्या गावामध्ये चालू आहे, हे आपलं परमभाग्य आहे. प्रत्येक कीर्तनकाराने सांगितलं की पुढचा येणारा जो पर्वकाळ आहे तो सुवर्ण महोत्सव आहे, 50 वर्ष आहे. त्या सप्त्यापर्यंत कोण जगतं कोण जातं माहीत नाही, पण आपण 25व्या वर्षाच्या निमित्ताने आपण सगळेजण उपस्थित आहात, हे आपलं परमभाग्य आहे. अतिशय मोठा सोहळा झाला महाराज. आम्ही विठ्ठल भाऊ आणि माझ्याकडे हे सगळे ND Patil आमचे सगळे मंडळी माझ्याकडे आले, दिनूदादा वगैरे. महाराज हा सप्ताह करायचा आहे, असं करायचं तसं करायचं, पण आमच्या आबाला म्हटलं आबा मी नाही येऊ शकत, फार पर्वणीचा काळ आहे म्हटलं, त्या काळामध्ये आम्हाला कीर्तन असतात, मी येऊ शकत नाही. पण खूपच विनवणी केल्याच्या नंतर आबा म्हटले महाराज तुम्हाला थांबावंच लागेल. आबाला म्हटलं तुम्ही थांबत असले तर मी थांबतो, पण आबांना तिकडे हे आमदारांचा सप्ताह, इकडे हे दरेगावच्या लोकांचं प्रेम, पण दोन्हीकडलंही प्रेम तुटू नये म्हणून आबांच्या चरणी मी पहिलं नतमस्तक होतो. खरं पाहिलं तर आजची कीर्तन सेवा हरिभक्तीपरायण आमचे दत्तानाथ महाराज यांची सेवा खरं पाहिलं तर झाली. संजय महाराज पाचपोर हे वारकरी संप्रदायातील त्यागी जीवन आहे. म्हणजे एक आपल्या संपर्क सप्त्यामध्ये एक त्यागी आले, एक जोगी येऊन गेले आणि आजचे त्यागी आहे. खरं त्याग त्यांच्या कृतीमधून दिसतो महाराज. हा त्यांच्या अंगावरती जो भगवा ड्रेस आहे ना, भगवा कशाला म्हणता सांगू तुम्हाला? भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित, वा म्हणजे वासनारहित, असा त्या भगव्याचा अर्थ आहे. भगवं परिधान केलेला महाराज आमचा महात्मा आहे. दत्तानाथ महाराज अतिशय सुंदर अशी सेवा पार पडली. महाराज सांगू, साधूच्या मुखातला शब्द हा आपला उद्धार करू शकतो. साधूच्या मुखातला शब्द आपला उद्धार करू शकतो. म्हणून आज आमच्या महाराजांच्या मुखकमलातून आमच्या कानावर जे शब्द पडले की आम्ही समजून चालू, महाराज आमचा उद्धार झाला. मी खरं तर दरेगावकरांना धन्यवाद देतो आबा. एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनुकूल वातावरण आमच्या दरेगावकरांनी केलं, आमच्यावर नेलेलं प्रेम आहे. मी त्या प्रेमाला कधीही तोडणार नाही, अर्थात तुटणार नाही, बाजूला जाणार नाही. आमचे सगळे मंडळी एवढ्या दुष्काळाच्या वातावरणामध्ये सुद्धा आजचा नयनरम्य सोहळा आम्ही पार पाडला. महाराज गुडघ्यापर्यंत आलेलं जळून गेलेलं आहे. जोगी महाराजांनी सांगितलं की तुमच्या काल्यापर्यंत खरंच पाऊस येईल आणि नाही आला तर मी तुमचं मानधन परत करेल. ते बोलता बोलता बोलून गेले, पण साधूच्या जीवनामध्ये काहीतरी त्याग असतो, साधूच्या जीवनामध्ये काहीतरी सेवा असते. म्हणून मी सर्वांना धन्यवाद देतो. आज ज्यांची उपस्थिती आपल्याला 5-7 दिवस का होईना लाभलेले, ते आमचं वारकरी संप्रदायाचं नाशिक नगर जिल्ह्याचं वैभव. खरं पाहिलं तर वारकरी संप्रदायाच्या नवीन पिढीला कीर्तनाची दिशा देणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या आबा आहे. वारकरी संप्रदायाचा आपलं जीवन, अखंड जीवन वारकरी संप्रदायाच्या भजन या साधनेला त्यांनी समर्पित केलेलं आहे. खरं पाहिलं तर मी आबांच्या चरणकमलावरती अभिवादन करतो. महाराज प्रमाणही पाठ हो, गवळणी पाठ आहे, आज नाथांची आरती सुद्धा पाठ आहे. आम्ही शनीच्या सप्त्यामध्ये बोलवलो, काल्याच्या दिवशी शनीची आरती सुद्धा ते म्हणले आमच्या पाठ नाही पण त्यांच्या पाठ आहे. म्हणजे साधना केलेले, अभ्यास केला आहे, प्रयत्न केलेले, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास सुखामने. आबांना मी धन्यवाद देतो. अशी सेवा आबांनी आमच्या या दरेगावकरांना देवी. महाराज खरं पाहिलं तर हरिपाठाचा आनंद आमच्या नऊ तरुण भजनी मंडळ आमच्यावरती नितांत केलेलं प्रेम, आम्ही सुद्धा हरिपाठाचा आनंद कपडे भिजेपर्यंत घेतला. मी आमच्या तरुण वर्गाला धन्यवाद देतो. आमचे स्वयंसेवक अतिशय गोड शिस्त पाळलेले महाराज आमचे समाधान भाऊ आहेत. इतकी गोड शिस्त पाळली महाराज का कोणी आरे तुरेची भाषा सुद्धा कोणाला नाही. पहिल्या दिवशी आम्हाला त्यांनी ओळखलं नाही, आमची गाडी सोडली नाही, पण त्यांच्या लक्षातच नाही ना. म्हणून सर्वांच्या चरणकमलावरती वंदन करतो. आपल्याला गायनाची ज्यांची साथ लागली ते आमचे हरिभक्ती परायण वारकरी संप्रदायाचे बुलंद तोप आपण गायन गंधर्व ज्यांना म्हणतो ते आमचे हरिभक्ती परायण. आमच्या नगर आणि नाशिक जिल्ह्याचं वैभव आमचे हरिभक्ती परायण प्रकाशजी महाराज नायकवाडे भाऊंची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहेत.
खानदेशचं भूषण आपण नेहमी ज्यांना म्हणतो ते आमचे हरिभक्तीपरायण स्वर भास्कर कुंदनजी महाराज, त्यांच्या चरणकमलावरती अभिवादन करतो. मृदुंगाची आपल्याला महाराज साधना त्या ठिकाणी आज दिवस ज्यांनी दिलेले ते आमचे हरिभक्तीपरायण दिनेशजी महाराज मोजाड नाशिक. महाराज, पुढल्या वर्षी जर आमचा सप्ताह असाच नयनरम्य जर झाला तर आम्ही तुम्हाला आवाज देऊ. आमच्या आवाजाला तुम्ही वव देणं हे तुमचं कर्तव्य असेल.